या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
हिंदू समाजामध्ये पोळा हा सण फार महत्त्वाचा सण आहे. शेतकरी बांधवांकरता पोळा हा सण फार महत्त्वाचा आहे. दरवर्षी शेंदुर्जना घाटमधील जो हा पोळा सण आहे हा संपूर्ण विदर्भामध्ये प्रसिद्ध आहे. तिथे बैलपोळा भरला जातो, परंतु त्या अगोदर पोळ्याच्या दोन दिवसा अगोदर इथे लाकडी बाजाराचा बाजार भरला जातो. इथून विदर्भातून सर्व व्यापारी बांधव इथे येत असतात. आपल्यासोबत प्रशांत सावरकर, माजी नगराध्यक्ष. सर, काय सांगू शकाल? नागरिकांची अटूट गर्दी इथे पाहायला मिळत आहे.
सर्वप्रथम शेंदुरजना घाट येथील बैलपोळ्याचा व तान्हा पोळा जो दुसऱ्या दिवशी पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी या ठिकाणी आयोजित केला जातो. सर्व शेतकरी बांधवांना व समस्त गावकरी जनतेला मी बैलपोळ्याच्या व तान्हा पोळ्याच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी गेल्या कित्येक अनेक वर्षापासून, शेकडो वर्ष झाले असतील, हा तान्हा हा प- पोळ्याचा बाजार शेंदुर्जना घाटमध्ये विदर्भातील हा पहिला बाजार आहे की हा भव्य दिव्य प्रमाणात असा कुठेही पंचक्रोशीत हा बाजार भरला जात नाही. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून जशी जशी या पोळ्याची ख्याती लोकांना समजते तसे तसे या ठिकाणी लोक गर्दी करून सर्व सामान खरेदी करण्याकरता येत असतात. या ठिकाणी शेतकरी बांधवांचा हा सण, हिंदू धर्माचा शेतकरी बांधवांचा हा सण आहे. या बाजारामध्ये शेत शेती उपयोगी सर्व साहित्य तसेच घरोपयोगी साहित्य, चैनीच्या वस्तू, लहान मुलांची खेळणे अशा प्रकारचे सर्व साहित्य या ठिकाणी या बाजारामध्ये मिळत असतात. शेंदुर्जना घाट येथील नागरिक या बाजारामध्ये जे काही दुकानदार लोक, व्यापारी लोक येतात त्यांची राहण्याची व्यवस्था नसते, पावसाचे दिवस असतात. या बाजारामध्ये ज्या लोकांची घरे आहेत त्या घराम समोर जे दुकानं थाटतात ते घराचे मालक त्या दुकानदारांची राहण्याची, जेवणाची, आंघोळीची सर्व व्यवस्था या ठिकाणी करतात, जेणेकरून बाहेरून आलेल्या व्यापाऱ्यांना आपल्या गावामध्ये त्रास होऊ नये एवढ्या चांगल्या उ- उद्देश शेंदुर्जना घाटवासियांचा असतो. या ठिकाणी सर्व धर्मीय लोक या बाजारामध्ये सातत्यानं हा बाजार तीन दिवस चालतो. हा आज रात्री आजच्या दिवसपासून दुपारपासून सुरू झालेला बाजार आज रात्री दोन ते तीन वाजता बंद होईल आणि सकाळी आणखी पुन्हा पाच वाजतापासून सुरू होत असतो. तर हा पोळ्याचा तोरण तुटल्यानंतर आधी पोळ्याचा तोरणाच्या आधी बाजार बंद होत होता, परंतु आता दिवसेंदिवस याची व्याप्ती वाढत चाललेली आहे आणि हा बाजार पोळ्याचे तोरण तुटल्यानंतरही या ठिकाणी चालूच असतो. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाहेरून येणारी लोकं व गावकरी मंडळी फर्निचरची खरेदी, लाकडी वस्तूंची खरेदी करत असतात. या बाजारामध्ये करोडो रुपयाची दरवर्षी उलाढाल होते. या बाजारात चांगल्या पद्धतीचं जनतेचं सहकार्य असते. पोलीस प्रशासन, नगर परिषद आणि विद्युत वितरण कंपनी यां यांचं बारकाईनं या बाजारावर लक्ष असते. मी या ठिकाणी सर्व येणाऱ्या खरेदीदार, दुकानदार व येणाऱ्या पाहुण्यांचे शेंदुरजना घाट यांच्या वतीने स्वागत करतो.
आपल्यासोबत शेंदुरजना घाट नगर परिषदचे कर्ष कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी सिद्धार्थजी मेश्राम सर आहे. सर, आज भव्य पोळ्याचं आयोजन होत आहे. रात्रीचा वेळ आपण डी आपण ड्युटी देत आहे, वेळ देत आहे, काय सांगू शकाल सर?
अ, सर्वप्रथम या माध्यमातून मी अ, संपूर्ण जनतेला पोळा या सणाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. अ, माझ्या आत्तापर्यंतच्या नोकरीमधला हा सर्वात मोठा पोळ्याचा सण, ज्याचा बाजार जो आहे तो मी पहिल्यांदा बघतोय आणि अ, शहरामध्ये सर्वत्र अत्यंत आनंदमय वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये अत्यंत उत्साहामध्ये रात्रभर, आजची पूर्ण रात्र आणि उद्याच्या साधारणतः पाच वाजेपर्यंत हे बाजार जो आहे हा चाललेला असेल. याची व्यवस्था नगरपालिका, पोलीस प्रशासन आणि स्थानिक नागरिक, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे की स्थानिक नागरिक अत्यंत आवर्जूनपणे या सणाकरिता आपला वेळातला वेळ काढून या बाजाराला यशस्वी करण्याकरिता देतात. आमचे काही पदाधिकारी आहेत जे वारंवार या सर्व ठिकाणी भेट देतात, लोकांच्या जनतेचे विषय, प्रश्न हे जाणून घेतात. त्या सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन आणि आभार मानतो. पुनश्च एकदा सर्वांना पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तर आपल्यासोबत जयप्रकाश भोंडेकर सर आहे, काय सांगू शकाल सर?
सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेलं हे अमरावती जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावरचं शेंदुरजनाघाट गाव आहे. या गावात कित्येक वर्षापासून शेकडो वर्षाची परंपरा आहे या पोळा बाजाराला. विशेष म्हणजे या पोळा बाजारात शेती उपयोगी सर्व साहित्य, त्यासोबतच खेळणी, सग सर्व सर्व सा साहित्य एकाच ठिकाणी उपलब्ध होते. आणि हा असा बाजार आहे की या बाजार रात्रभर अगदी सुरू असतो. बाहेर गावावरून जे दुकानदार असतात ते सुद्धा या ठिकाणी पोळा बाजारात आपली दुकान लावतात. बाहेर गावावरून खूप मोठ्या प्रमाणात खरेदी करणारे यात्रेकरू या बाजारात येतात. कोणत्याही यात्रेकरूची किंवा या पोळा बाजारात लावलेल्या बाहेरून बाहेरगावावरून आलेल्या दुकानदारांची गैरसोय होऊ नये, जेवणाची गैरसोय होऊ नये याकरिता महाप्रसादाचे सुद्धा वितरण या ठिकाणी केल्या जाते. बाजारात कोणतीही अनुचित प्रकार घडू नये याकरिता पोलीस स्टेशन शेघाट, नगर परिषद शेगाट तसेच शांतता कमिटीचे सर्व सदस्य या पोळा बाजारावर लक्ष ठेवून असते. मी सर्वांना या पोळा बाजाराकरिता व पोळा सणाकरिता सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपण पाहू शकता शेंदुर्जना घाट नगरीमध्ये हजारोच्या संख्येने नागरिक इथे जमलेले आहेत. हा जो सण आहे पोळ्याचा सण हा मोठ्या आनंद उत्साहात साजरा होत असतो, परंतु पोळ्याच्या एक दिवसा अगोदर हा लाकडी बाजाराचा बाजार भरला जातो. या बाजारामध्ये हजारो नागरिक इथे आपलं साहित्य घेण्याकरता येत असतात. याच येणाऱ्या नागरिकांची कुठली गैरसोय होऊ नये याकरता या पो शेंदुर्जना घाट नगरीचे ठाणेदार श्री दीपकजी महाडिक सर हे सुद्धा स- चोख बंदोबस्त यांचा लाग लागलेला आहे. सर्व त्यांची टीम पूर्ण काम करत आहे. सोबतच वरुड शेंदुर्जना घाट नगर परिषद असो की वीज विभ वीज वितरण विभागाचे कर्मचारी असो यांची सेवा देत आहेत. खरोखर आजचा हा जो सण आहे हा मोठा आनंद उत्साहात साजरा होत आहे. मोठ्या प्रमाणात आपण पाहू शकता का इथे नागरिक आहेत. नागरिक आपलं जीवनावश्यक वस्तू घेण्याकरता इथे गर्दी करत आहे. महिलांची सुद्धा मोठ्या प्रमाणात संख्या या बाजारामध्ये पाहायला मिळत आहेत. महिलासुद्धा आपल्या घरेलू वस्तू ज्या काही त्यांना लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत, लहान मुलापासून लहान मुलांच्या सुद्धा ज्या वस्तू आहेत त्या घेण्याकरता गर्दी करत आहेत. विविध स्टॉल लागले आहेत. या स्टॉलच्या माध्यमातून ज्या काही नागरिकांना ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत त्या त्या या बाजारामध्ये मिळणार आहे. त्याकरता प्रत्येक नागरिक नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील नागरिक या बाजारामध्ये येत असतात आणि हा शेंदुर्जना घाट येथील बाजार संपूर्ण महाराष्ट्रात प्रचि सुपरिचित असल्यामुळे इथे प्रत्येक नागरिक, प्रत्येक व्यापारी हा दुरून दुरून आलेला आहे आणि आपलं दुकान थाटलेलं आहे आणि या दुकानामध्ये नागरिकांचा भरून प्रतिसाद मिळत आहे. पाहत राहा कॅमेरा निकू पावणेसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.